कापसाच्या झाडाला जवळजवळ 50-50 बोंड लावायची अवस्था तयार व्हायची, तर आज हे झाडं 2 महिने झालं पाण्यात पोहत आहेत. आणि आपलं सरकार सांगत आहे ई पीक पाहणी करा, क्रॉप इन्शुरन्स तक्रार करा. या सरकारनं एवढ्या शेतकऱ्याला अटी लावून ठेवल्यात की शेतकरी हवालदिल झालाय. आता प्रत्येक शेतकऱ्याला, शेतकरी म्हणजे एक साधा भोळा माणूस असतो आणि प्रत्येक शेतकऱ्याला ई पीक पाहणी करणं, क्रॉप इन्शुरन्स तक्रार करणं ह्या गोष्टी प्रत्येक शेतकऱ्याला जमत नाहीत. ज्याच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे ते शेतकरी करू शकतात, बाकीच्या कुठं करायचं? मग ह्या सर्व अटी ह्या अटी सरकारनं रद्द करायला पाहिजेत, कारण आज शेतकऱ्याचे एवढे हाल व्हायले आणि हे किती 5,000 रुपये अनुदान कशाला, सोयाबीन आणि कापूस याच्यासाठी 5,000 रुपये अनुदान द्यायचं असं यांनी ठरवलं. आणि त्याच्यात पण काय, ज्यांनी ज्यांनी ही पीक पाहणी केली आहे त्यांनाच हे 5,000 रुपये अनुदान देण्यात येईल. म्हणजे घातली का आडवी खुटी घातली. म्हणजे हे असं प्रत्येक गोष्टीमध्ये हे सरकार शेतकऱ्याला आडव्या खुट्या घालीत आहे. ही पीक पाहणी केली त्यांनाच भेटणार, म्हणजे ही पीक पाहणी किती जणांनी केली असणार, 10-5 जणांनी, तेवढ्याला द्यायचं आणि फक्त काय करायचं, गाजावाजा करायचा आणि बॅनर लावायचे, टीव्हीवर ॲडव्हर्टाईज, मोबाईलवर ॲडव्हर्टाईज, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, आम्ही अमुक केलं, आम्ही तमुक केलं. अरे तुम्ही ह्या गोष्टी केल्या पण शेतकऱ्याची राख लावली आणि शेतकऱ्याचे जे वाटोळं केले त्या गोष्टी पण सांगा ना. हा, जे सोयाबीन 7,000 रुपये भाव होता ते सोयाबीन आज 3800 रुपयानं जात आहे. भर पावसात घरून आलोय शेतामध्ये व्हिडिओ करण्यासाठी आणि हा व्हिडिओ फडणवीस पर्यंत पोहोचला पाहिजे, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पर्यंत पोहोचला पाहिजे आणि अजित पवार पर्यंत पोहोचला पाहिजे, कारण हे हाल तुम्हाला या उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये भोगावंच लागणार. तुम्ही आज महाराष्ट्रात दररोज किती शेतकरी आत्महत्या करत आहेत? महाराष्ट्रात दररोज आज फक्त आणि फक्त मराठवाड्यातच दररोज 10 ते 8 शेतकरी आत्महत्या करत आहेत. त्याला जबाबदार आणि जबाबदार म्हणजे फक्त सरकार आहे, कारण वरून हे पाऊस पडला ते पडला की असा पडला की बस सगळं वाहून चाललंय आणि नाही तर काहीच नाही. आणि इकून तिकून पिकलं थोडंफार आलं तर हे सरकार प्रत्येक गोष्टीचे भाव पाडत आहे. दुसऱ्या देशातून माल आयात करायचा आणि इथला शेतकरी मारायचा आणि इथल्या शेतकऱ्यानं काय काय गांजर खायचे का? तुम्ही बाहेर देशातून माल आयात करायची गरजच नाही ना तुम्हाला. काय गरज आहे बाहेर देशातून? इथला शेतकरी, तुम्ही म्हणतात आम्ही उत्पन्न दुप्पट वाढू, उत्पन्न दुप्पट आम्ही वाढितो, तुम्ही फक्त आमच्या मालाला चांगला भाव द्या. तुम्ही मालाला भाव काय द्याला? कापूस 6,000च्या वरी नाही, आम्ही भाव सांगता तुम्ही 7,000 7,500 आणि आम्ही भावानं न खरेदी करणाऱ्यावर आम्ही गुन्हे दाखल करणार. कधी करणार गुन्हे दाखल? शेतकरी मेल्यावर, शेतकऱ्यांना आत्महत्या केल्यावर तुम्ही गुन्हे दाखल करणार का? हा, आज 5,000 रुपये तुम्ही अनुदान द्यायला सोयाबीनला आणि ह्याला, त्याच्यात ती पाणी तर आट लावलीच आहे, पण तुम्ही जे अनुदान द्यायला ते तुमचा एक रुपयाही आम्हाला नको. नरेंद्र मोदीची योजना 2,000 रुपये, किती? 3 महिन्याला. ती देखील आम्हाला नको. आणि ते एकनाथ शिंदेची योजना, ती देखील आम्हाला नको. फक्त तुम्ही आमच्या मालाला योग्य भाव द्या. आणि तुम्ही जे खतावर आणि जे औषधावर जे GST लावलेलं आहे 18%, ते GST तुम्ही रद्द करा ना. हा, तुम्ही, आम्ही 1 लाख रुपयाचा जर खत घेतला तर तुम्ही आमच्याकडून ते 18,000 रुपये GST घेणार आणि तेच आम्हाला 2-2 हजार रुपये करून देणार. म्हणजे काय धंदे लावले तर, किती उल्लूचा बाजार आहे. आमच्या भोळ्या सगळ्या शेतकऱ्याला समजत नाही. आमचे शेतकरी मोदीचे दोन आले, एकनाथचे दोन आले, कोणाचे दोन आले, अरे काय, पण तुम्ही आमचे इकडून घ्यालात ना. हा, जे सोयाबीन 7,000 रुपयानं जाणार होतं ते सोयाबीन तुम्ही 3800नं घ्यालात. म्हणजे एका एका क्विंटला मागं तुम्ही आमचे 2-3 हजार रुपये असे हाणायलात. एका क्विंटला मागं 2-3 म्हणलं तर एका एकरमध्ये जर 10 क्विंटल सोयाबीन झालं तर 3 काय 30,000 रुपये एका शेतकऱ्याचे तुम्ही 10 क्विंटला मागं हाणायलात. हा, एवढी रक्कम तुम्ही हाणायलात आणि इकडच्या दरवाजा वाटा आम्हाला द्यायलात, म्हणजे किती उल्लूपणा आहे तुमचा. या गोष्टी आम्हाला सगळ्या समजत आहेत. शेतकरी काय आमचा येडा राहिलेला नाही आता. पण इथून पुढे जर आता सांगतो, आता सोयाबीन निघायची टाइम झाली, पण आम्हाला ह्या पावसानं साथ दिलेली नाही. पण आम्ही बी कट्टर जरांगे पाटलाचे समर्थक आहोत आणि शेतकरी आहोत. इथून पुढे जर सरकारनं ह्या गोष्टीची जर नाही दखल घेतली, आज एवढे हाल झालेत मराठवाड्यामध्ये, सगळा मराठवाडा असा वाहून जायची वेळ आली आहे. आणि आज जवळजवळ 80% शेतकऱ्याचं नुकसान झालंय, पण सरकार कुठेही लक्ष देत नाही. कुठंतरी खुटी आडवी घालायची, पीक पाहणीच करा, क्रॉप इन्शुरन्सच करा. इन्शुरन्सवाला येणार, तक्रार करणार, पुन्हा ते त्या पुन्हा विम्यासाठी आम्हाला कोर्टात जाऊन लढावं लागायले. हक्काचा विमा भरायचा आणि त्याच्यासाठी कोर्टात जाऊन लढायचं, म्हणजे किती किती चुत्याचा बाजार लावला हे. हा, हे असं जमणार नाही. आम्ही बी तुम्हाला दाखवून देऊ, विधानसभेला दाखवून दिलंच आहे, लोकसभेला दाखवून दिलंय आणि विधानसभेला पण या गोष्टी आम्ही तुम्हाला दाखवून देणारच आहोत. आता काय पहिल्यासारखे काय येडे राहिले नाही कोणी, सगळ्याला सगळ्या गोष्टी समजत्यात. तुम्ही काय आम्हाला उगाच आम्ही इतके द्यालोत, आम्ही तितके द्यालोत, आम्ही हे द्यालोत, आम्ही ते द्यालोत. हा, लाडकी बहीण योजना चालू केली म्हणजे का उपकार केले का तुम्ही आमच्यावर? हा, लाडकी बहीण योजना चालू केली, उपकार केले का तुम्ही? शेतकऱ्याला मारलं ना इकडं. हा, क्विंटला मागं तुम्ही 4-4 हजार रुपये खाल्ले आणि तेच आमच्या घरच्या आया बहिणीला पैसे द्यायला तुम्ही. हा, आणि त्याला खुश करून तुम्ही मतदान टाकायला बघायला. हा, आमचंच ऐकणार ना. कोणी जरी झालं तर घरच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या आया बहिणी त्याच्या घरच्याच ऐकणार, तुमचं कोणी ऐकणार नाही. पैसे दिले नाही दिले तरी फक्त योजना चालू राहू द्या, त्याचा विषय नाही. फक्त शेतमालाला हमी भाव दिलाच पाहिजे. सोयाबीनला 7,000 रुपये आणि कापसाला 10,000 रुपये भाव असला तर शेतकऱ्याला परवडतंय. आणि तुम्ही बाकी कशावर GST लावायची त्याच्यावर लावा ना तुम्ही. दारूवर लावा, गुटख्यावर लावा, तिकडे गांजावर लावा. हा, गांजा खस कुठे बस त्याच्यावर लावा ना तुम्ही GST. तुम्ही GST कशावर लावायले? जे शेतकरी तुम्हाला पिकवून खायला अन्नधान्य देते त्याच्यावर तुम्ही GST लावणार. हा, ते बी 18% GST. अरे थोडी तरी जीवाला लाज वाटू द्या, थोडी तरी. हा, तुम्ही व्यापारी उद्योग मोठमोठाले व्यापारी बिल्डर लोक तुम्ही मोठे केले आणि शेतकरी जाग्या आणि